नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. आज आपण चवळी बटाटा वांग्याची भाजी करतोय. त्यासाठी मी इथे काय घेतले ते दाखवते. इथे चवळी घेतली आहे, त्याच्यानंतर इथे एक कांदा घेतला आहे, एक खोबऱ्याची वाटी आहे, कोथिंबीर आहे, तसंच इथे ह्या चमच्याने दोन चमचे धने घेतले, पाव चमचा जिरा आहे, पाव चमचा बडीशेप आहे आणि वीस ते बावीस लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत. इथे घेतले दोन टोमॅटो, तीन बटाटे आणि एकच वांग घेतले मी. आणि इथे हळद लागेल चवीप्रमाणे, तिखट मसाला आणि गरम तिखट मसाला चवीप्रमाणे तिखट मसाला, मीठ आणि गरम मसाला एक चमचा लागेल आपल्याला. हा गरम मसाला एक चमचा. आता मी पहिल्यांदा खोबरं कांदा भाजून घेते, धने, बडीशेप आणि जिरा. हे बघा मंडळी, आपण सगळं आता भाजून घेतलं आहे. खोबरा, कांदा, धने, जिरे, बडीशेप, लसूण, हा आणि आलं सांगायला विसरलेली, आणि आलं. तर मी आता पहिल्यांदा खोबरं बारीक करून घेते. आणि टोमॅटो जो आहे ना तो आपण भाजीमध्ये नाही टाकणार. हा जो आपण मसाला बनवतो आहे त्यामध्ये पाणी न टाकता आपण टोमॅटोचा वापर करणार आहोत. आपण टोमॅटो टाकायचा, कारण आचारी भाजीमध्ये आचारी जे बनवतात ना लग्नामध्ये वगैरे, ते पाण्याचा वापर नाही करत, टोमॅटो टाकला जातो. आता पहिल्यांदा मी सगळं हे खोबरं बारीक करून घेते. हे बघा मंडळी, आपलं हे कांद्याचं वाटण तयार झालं आहे. कांदा, टोमॅटो, लसूण आणि हे खोबरं, जिरं, बडीशेप आणि धना पावडर, म्हणजे अख्खा धना भाजून घेतलेला. आता मी मी कसं करते, पहिल्यांदा मी ही धा पावडर आहे ना खोबऱ्याची अशी सुकी करून घेते. आता मी याच्यामध्ये जेवढं मावणार आहे ना तेवढं मी कांद्याचं वाटण टाकणार. मी असंच मिक्स करून घेते फक्त. आता या आचारी चवळीसाठी ना आपण टोमॅटो मिक्सरला लावलं आहे मसाल्यामध्ये, तर आपण ज्यावेळेला एक महिन्यासाठी टिकून ठेवण्यासाठी जेव्हा बनवतो ना त्यावेळेला टोमॅटो वगैरे नाही लावायचं, सगळं असं सुकं करून घ्यायचं. आता हे मिक्स करून घेते मी. खोबरं आणि कांद्याचं वाटण सेम झालं पाहिजे, ह्याच्यामध्ये कुठेही खो कांदा जास्त नाही झाला पाहिजे किंवा खोबरं पण जास्त नाही झालं पाहिजे.
ते एकदा अंदाज आला ना की ते बरोबर होतं. आपल्याला ज्या वेळेला महिनाभर टिकून ठेवायचं असेल त्यावेळेला टोमॅटो नाही टाकायचा, बाकी सगळं हे टाकायचं. पण खोबरं पहिल्यांदा वेगळं करून घ्यायचं, भाजून बारीक पूड करून घ्यायची आणि त्याच्यामध्ये बडीशोप वगैरे व्यवस्थित महिन्याभरासाठीच्या वाटणामध्ये टाकून घ्यायचं. आता माझं हे वाटण बरोबर झालं आहे. जेवढा मी कांदा वगैरे टोमॅटो वाटलेला टाकलेला त्याच्यातलं एवढं शिल्लक राहिलं आहे, ते आता मी ह्याच्यात नाही टाकणार, कारण आता हे खोबरं बिबरं एकदम व्यवस्थित परफेक्ट आता मिश्रण झालं आहे ते. आणि आता मी हेच भाजीला, आणि आपण भाजी आता कुकरमध्ये करणार आहोत. मी वांगं आणि दोन तीन बटाटे आहेत ते पण कापून घेतले आणि ह्याच्यातच कोथिंबीर वगैरे टाकली आहे मी. आता आपण फोडणी देऊया. हे बघा बटाटे मी तेल टाकून घेतलंय. आता ह्याच्यामध्ये मी एक तेजपत्ता टाकते. माझा कुकर जास्तच मोठा आहे त्यामुळे ना ते मोबाईल बरोबर दिसत नाही त्याच्यामध्ये. तेल गरम झालंय, थोडीशी राई टाकते. आता ह्याच्यामध्ये आपण वाटलेला मसाला टाकूया. आणि ही भाजी घट्टच करायची हा, जास्त पातळ वगैरे नसते. जो मी जेवढा मी मिक्स करून घेतला होता ना मसाला तेवढा सगळा टाकलाय. थोडासा परतायचा कारण टोमॅटो आपण कच्चा टाकलाय ना.
आता ह्याच्यामध्ये आपण हळद टाकूया. एवढी हळद घेतली आहे, छोटा चमचा. आणि हा एक चमचा गरम मसाला आहे, एक चमचा. आणि अजून हा एवढा थोडासा घेते. हे सुद्धा सगळं मिक्स करून घ्यायचं. आणि ह्याच्यात गरम पाणी टाकायची गरज नाही, कारण आपण कुकरला डायरेक्ट शिजवतोय ना. आता आपण हा माझा स्पेशल घरातला मसाला आहे, हा मी या चमच्याने दोन चम तीन चमचे टाकणार आहे, कारण या भाज्या ना जरा तिखटच चांगल्या वाटतात. चवळी गोडूच आहे ना, त्यामुळे मग थोडा तिखट मसाला टाकायचा. आता याच्यामध्ये आपण बटाटे टाकूया आणि एक वांग घेतलं आहे मी, ते सुद्धा आपण परतून घेऊया. म्हणून मी कुकरमध्ये रेसिपी दाखवत नाही, कारण कुकरमध्ये ना एवढं दिसत नाही सगळं पूर्ण. आता आपण याच्यात चवळी टाकून घेऊया. बघा तेवढा मसाला जो बनवला होता मी, मिक्स केला होता कांद्यामध्ये, तेवढा बरोबर झालाय. आता आपण हे जे मिक्सरमधलं पाणी काढलं होतं ना ते टाकून घेऊया मसाल्यातलं. आणि थोडं गरम पाणी टाकायची गरज नाही. आणि खूप छान होत्या भाजी आचारी पद्धतीने हा आपण बनवतो ना. आणि आता चवीप्रमाणे मीठ टाकायचं. आता वरून कोथिंबीर वगैरे काहीच नाही टाकायची, कारण आपण सगळं घेतलेलं आहे वाटणात. आता चवीप्रमाणे मीठ, मीठ कमी झालं तरी चालेल, नंतर टाकता येतं.
आणि मिक्स करूया. आणि आता याला मी झाकण लावून घेते. ही बघा मंडळी, आपली आचारी पद्धतीने चवळी वांग आणि बटाट्याची भाजी तयार झाली. तिचा वासच एवढा मस्त सुटला आहे ना, आणि चवीला पण छान झाले. मी टेस्ट थोडी चमच्याने मीठ वगैरे बघण्यासाठी करून बघितली तर खूप छान झाली आहे. आता मी याच्यामध्ये काढून दाखवते. तुम्ही सुद्धा या पद्धतीने करून बघा, खूप मस्त होते भाजी आणि तरी पण भरपूर मस्त आली एकदम. आणि मी याला पाच शिट्या घेतल्या, पाच शिट्ट्यांमध्ये बरोबर झालं ते. काल मी आज मी कैरीचं पन्हत व्हिडिओ टाकलाय, एवढा व्हिडिओ चांगला टाकलाय, पन्हत टिकवण्यासाठीच्या पण पद्धती सांगितल्या, तरी जास्त कोणीच बघत नाहीये. तर असं करू नका, जरा बघा व्हिडिओ, म्हणजे मला सुद्धा पुढे जायला मदत होईल. हे बघा, आपली आचारी पद्धतीची चवळी वांग बटाटा भाजी तयार आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला तर एक लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.